निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सहा महिन्यात आतापर्यंत एकूण सतरा हजार कोटी रुपये देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या योजनेच्या अंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याची तरतूद सरकारने केली. या योजनेच्या पंधराशे रुपयांमध्ये वाढ करून महिलांना प्रत्येक महिन्याला एकवीसशे रुपये दिले जातील असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीत प्रचारादरम्यान दिलं होतं. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत एकूण दोन पॉईंट पाच कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळाल्याचे सांगण्यात येते. परंतु यामध्ये तीस ते पस्तीस लाख महिलांचे अर्ज रद्द करण्यात आले आहेत. या महिलांच्या अर्जाची तपासणी केली जाणार असून खोटी माहिती देणाऱ्या महिलांवर गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत अशी माहिती मिळते. बातमी सविस्तर पाहूयात. त्याआधी तुम्ही आर के न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. राज्याच्या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पदाची तपासणी सुरू करण्यात आली आहे. महिला आणि बालकल्याण विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यात वीस लाख चौऱ्याऐंशी हजार अर्जदारांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला. ज्या महिलांना सरकारच्या अन्य योजनेचा लाभ मिळत आहे त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या घरात चार चाकी वाहन आहेत त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. दरम्यान यांच्याकडे ट्रॅक्टर असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. ज्या महिलांच्या कुटुंबाचा आर्थिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखाहून अधिक आहेत त्यांनाही लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्या कुटुंबातील महिला कर भरतात त्यांनाही या योजनेत लाभ घेता येणार नाही आहे.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.